शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Techno Farming यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फळपिकावरील मावा किडीचे व्यवस्थापन व त्यावरील उपाययोजना या विषयावर माहिती बघणार आहोत. माहिती घेण्याआधी अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, सोबत बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र ढगाळ वातावरण असून बऱ्याच पिकात आपल्याला रसशोषक कीड, त्यामध्ये मावा, थ्रेप्स, पांढरी माशी अशा विविध रसशोषक किडींचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्वच माहिती बघणार आहोत, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मावा किडीचे आपण जर नुकसानीचं स्वरूप बघितले, मावा ही कीड लहान, गोलाकार व गडद तपकिरी रंगाची असून समूहाने आढळते. मावा किडीचे जीवनचक्र म्हणजे लाईफ सायकल ऑफ ॲफिड्स जर आपण बघितली, अंडी. काही प्रजातींमध्ये हवामान अनुकूल नसल्यास मावा अंडी घालतात, परंतु बहुतेकदा मादी थेट पिलांना जन्म देते. पिल्ले म्हणजे निम्फ्स. मादी मावा एकावेळी सरासरी 15 पिलांना जन्म देते. ही पिल्ले दिसायला प्रौढ माव्यासारखीच असतात, पण आकाराने लहान असतात. प्रौढ म्हणजे अडल्ट्स. पिल्ले साधारणतः 3 ते 6 दिवसात प्रौढ होतात. प्रौढ मावा पंखहीन किंवा पंख असलेले असू शकतात. जीवनकाळ. मावा किडीचा जीवनकाळ साधारणतः 2 ते 3 आठवड्यांचा असतो. जीवनचक्र व प्रादुर्भावाची मुख्य वैशिष्ट्ये. जलद प्रजनन. हे कीटक 7 ते 10 दिवसात पूर्ण जीवनचक्र पूर्ण करतात, ज्यामुळे एकाच हंगामात संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. पार्थेनोजेनेसिस. मादी अंडी न घालता थेट पिलांना जन्म देते, याला पार्थेनोजेनेसिस म्हणतात. स्थलांतर. मावा चिकट आणि गोडसर पदार्थ बाहेर टाकतात, यावर मुंग्या जमा होतात आणि या मुंग्या माव्याच्या पिलांना दुसऱ्या रोपावर पसरवण्यास मदत करतात. नुकसान. कोवळी पाने, शेंडे यावर राहून रसशोषण करतात, ज्यामुळे पाने दुमडतात, वाढ खुंटते आणि झाडावर काळ्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो. याची पिल्ले व प्रौढ कोवळ्या फांद्या व पानातून रसशोषण करतात, त्यामुळे पाने आकसतात, झाडांची वाढ खुंटते व फांद्या वाळून जातात. ही कीड साखरी द्रवाचा स्त्राव करते, ज्यावर काळ्या बुरशीची लागण होते. ही कीड ट्रिस्टेजा या विषाणूग्रस्त रोगाचा प्रसार करते. मावा किडीचे व्यवस्थापन आपण कसे करू शकतो? प्लॉटमध्ये पिवळे व निळे चिकट सापळे लावावेत, यामुळे प्रौढ मावा किडींना आकर्षित करून नष्ट करता येते. तसेच आपल्याकडे मित्रकीड मिळत असतील तर मित्र कीटकांचे संवर्धन करावे. उदाहरण ढालकिडा म्हणजे लेडीबर्ड बीटल, क्रायसोपा, सिरफीड माशी इत्यादी. किंवा बायोलॉजिकल कीडनाशक व्हर्टिसिलियम लेकॅनी 5 ग्रॅम किंवा मेटाहायझियम ॲनिसोप्लिया 5 ग्रॅम 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ह्या जे बायोलॉजिकल बॅक्टेरिया व बुरशा आहेत ते मावा कीड नष्ट करण्यात मदत करतात. तसेच मावा कीड नवीन पालवीवर जास्त प्रादुर्भाव करते, त्यामुळे नवीन पालवी म्हणजे नवीन फुटलेली पाने आल्यावर बारीक लक्ष ठेवावे.
आणि प्रादुर्भाव दिसताच रोगार म्हणजे डायमिथोएट 30 EC 1 milli किंवा क्लोरोपायरिफॉस 20 EC 1 milli किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8 SL 1 milli किंवा अक्तरा म्हणजे थायोमेथॉक्झाम 25 WG 0.50 gram किंवा टाटा माणिक म्हणजे ॲसिटामिप्रिड 20% SP 0.60 gram यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सोबत आपण नीम ऑइलचा वापर आपण 1 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी, जेणेकरून त्यांची अंडी नष्ट होतील व आपल्याला योग्य कीड नियंत्रण मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पिकातील मावा किड नियंत्रण याविषयी माहिती बघितली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कॉमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.